नमस्कार मंडळी, मी सोमनाथ सोमनाथ रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रेशन तांदूळपासून आणि घरची चणा डाळपासून आपण आज खमण बनवणार आहोत, ते पण एकदम असं मुलायम. चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. आपण आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एक बाउल घेतले, बाउलचं मी वजन करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पावशेर घेतलेला आहे. पावशेरच्या मापानं मी दीड हा दीड पावशेर मी या ठिकाणी तांदूळ घेणार आहे. एक पावशेर एक नकटं तुम्ही पाहू शकता साडेसहाशे ग्रॅमच्या आसपास मी या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण डाळ घेणार आहोत. डाळ पण आपण सव्वा पावशेरच्या अंदाजानुसार घेणार आहोत. डाळ पण मी कमीत कमी पाचशे ग्रॅमच्या आसपास डाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण आता निंबू फूल घेणार आहोत. निंबू फूल मी पन्नास ग्रॅम या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण खायचा सोडा घेणार आहोत. सोडा पण आपण या ठिकाणी पन्नास ग्रॅम घेणार आहोत. साखर आपण या ठिकाणी एक नकटं घेणार आहोत. साधारण दोनशे दोनशे वीस ते दोनशे तीस ग्रॅमच्या आसपास घेतलेली साखर. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स करून गेल्यानंतर गिरणीवरती जाऊ, गिरणीवरून याला दळून आणू आपण. आता तुम्ही पाहू शकता मी गिरणीवरून याला दळून आणलेलं आहे. या ठिकाणी मी गाळा याला परात घेतलेली, त्याच्यानंतर चाळणी घेतली. चाळणीने आपण पूर्ण पीठ असं गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण काढल्यानंतर थोडंफार जे राहतं ते निघतं, ते निघून जातं. त्याच्यानंतर आपण साखर बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये. तुम्ही पाहू शकता साखर आपण बारीक करायला घेतलेली आहे. एकाच वेळी चेक करून घ्यायची. आता आपण साखर दळली गेलेली आहे. आता आपण निंबू फूल घेणार आहोत. निंबू फुलला पण आपण दळून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण साखर दळलेली होती, साखर गाळून घेऊ.
आता परत एक वेळेस आपण साखर दळून याच्यात टाकून देऊ, कारण मी परत जी राहिलेली होती ती परत दळलेली होती. आता आपण याच्यात निंबू फुलं घेणार आहोत आणि सोडा दोघं मिक्स करून चाळणीने जे आपलं खमणचं पीठ आहे त्याच्यावर टाकून दिले. हे खमणच्या पीठला आपण बी मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कुठं काही जागा वगैरे राहायला नको पाहिजे असं. तुम्हाला पण या पद्धतीत हे पीठ मिक्स करायचं आहे. एक असा स्टीलचा डबा घ्यायचा, त्याच्यात कॅरी बॅगचा यूज करायचं. कॅरी बॅग टाकायची, कॅरी बॅग टाकल्यानंतर भरून घ्यायचं. आता आपल्याला साठ ते सत्तर दिवसपर्यंत वापरायला काही हरकत नाही. पूर्ण पीठ आपण आता डब्यामध्ये भरून घेऊ. आता आपण खमण बनवायला घेऊ. कढई ठेवली, गॅस चालू केला, पाणी टाकलं त्याच्यावर. पाणीला जोपर्यंत पाणी गरम होतं तोपर्यंत आपण हे बघा खमणचं पीठ घेतलेलं आहे मी या ठिकाणी. एक वाटी खमणचं पीठ, थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तुम्हाला जर फ्रूट कलर वापरायचा फ्रूट कलर वापरा, तर हळद वापरायची हळद वापरा. त्याच्यानंतर आज या ठिकाणी आपण मिक्स करायला पाणी घेणार आहोत. दोन गल्लाच्या आसपास मी या ठिकाणी पाणीचा वापर करणार आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झाल्यानंतर जे आपल्याला भांडं आहे ते घ्यायचं, त्याला तेल लावायचं. आता कढईमध्ये ठेवून देऊ आणि आपले जे बेटर तयार होतं ते याच्यावरती टाकू देऊ. पाहू शकता आता आपण याला झाकून देऊ वीस मिनिटासाठी. जोपर्यंत ते आपलं होते तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊ. मिरची घ्यायची, मिरचीला कट करून घ्यायची. सोबतच आपण कोथिंबीर पण घेणार आहोत गार्निशिंगसाठी. कोथिंबीर पण कट करून घेऊ आपण.
पाहू शकता या ठिकाणी मिरची कट झाली, कोथिंबीर कट झालेली, साखर घेतली दोन चमचे, एक चमचा मी या ठिकाणी राई घेतलेली. आता आपले वीस मिनटं झाले. वीस मिनटं झाल्यानंतर आपण झाकण ओपन करू आणि गॅस बंद करून देऊ. पाहू शकता तुम्ही आपलं खमण या ठिकाणी तयार झालेलं आहे. खमणला आपण काढून घेऊ आता. आता ख खमणचे पूर्ण साईड साईडचं पूर्ण मोकळं करून घेऊ. असं ताट घ्यायचं, ताट घेतले की त्याच्यावर उलटं करून द्यायचं एक, आणि आपण याला आता चिऱ्या पाडून देऊ. तुम्हाला जशा पाडायच्या त्या पद्धतीत तुम्ही पाडू शकता. आता मी अशा पद्धतीत पाडलेले आहे. खमण एकदम असं नरम झालेलं आहे आपलं तयार आणि मुलायम. आता आपण तडक्याची तयारी करू. तडका पॅन ठेवू. तडका पॅन ठेवलं का दीड दीड चमचे तेल टाकणार याच्यात, सारण तीन पी राई टाकून द्यायची. राई टाकली का त राईने तडका मारला का मिरची घ्यायची, मिरचीला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगली फ्राय द्यायची. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा ग्लासच्या आसपास पाणी टाकणार आहोत. त्याच्यानंतर साखर टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आणि आपण जो तडका तयार केलेला आहे तो आपण आता आपल्या खमणवरती टाकून देऊ. आणि वरून गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीरचा यूज करणार आहोत. पाहू शकता तुम्ही आपलं खमण एकदम असं नरम आणि मुलायम झालेलं आहे. आपलं खमण हे रेशन तांदूळ आणि चणा डाळपासून आपण बनवलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला.